नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aarvish आणि जोरात बोला ना.
मम्मा. Aarvish आणि मम्मा.
ओके. आणि मंडळी, आज आहे चौथी माळ आणि आजचा कलर आहे केशरी, है ना? कोणी ऑरेंज बोलतं, कोणी नारंगी बोलतं, तर आजचा कलर आहे केशरी. आणि मी आज दिवसभर म्हणजे माझी तब्येत थोडी डाऊन वाटत होती मला, मग मी काय जास्त काय केलं नाही. मी साडी काढून ठेवली होती पण मी नाही घातली, कारण मला थोडीशी तब्येत नरम गरम वाटते आज. तर मग मी साडी नाही वेअर केली आणि मग म्हटलं ड्रेस घातला आहे केशरी कलरचा, थोडा वेळ दाखवेल तुम्हाला. आणि अजून विशाल इकडे आहे. आर्विशला पण छान असं केशरी कलरमध्ये म्हणजे लाईट ऑरेंज कलरमध्ये मी त्याला असं एक कुर्ता टाईप शर्ट घातलेलं आहे, ते त्याला खूप छान दिसते. तर गरबा खेळायला जायचं आहे, पण नेमकी पावसाने हजेरी लावलेली आहे, तर बघूया कसं काय आहे. आणि काय हो, पाऊस येतो बाहेर,
खूप जोरातचा पाऊस चालू झाला आहे आणि आम्ही वाटच बघतोय की हा पाऊस कधी थांबेल आणि कधी आम्ही तिकडनं घरातनं.
कधी आपण गरबा खेळायला जाऊ, ते खेळणार ना विशाल, कारण आनंद घ्यायचा आहे. आणि व्हिडिओ तर शूट होतोच, आपला ब्लॉग चालूच असतो, पण खेळायचं तर खूप आहे, कारण वर्षाने एकदाच येतो त्याच्यामुळे. आणि अजून पटापट दिवस चालले. ठीक आहे. आणि हो, आता एक जस्ट कमेंट्स आली होती, मी आताच जस्ट वाचली आहे की आर्विशचे खाण्यापिण्याचे हाल होतात का, म्हणजे तुम्ही त्याला बाहेर घेऊन जातात तर नाही. तर ताईंनी त्याच्या काळजीपोटीच सांगितलं असेल, तर मी त्यांना सांगते की आर्विश रात्रीचा 12:30पर्यंत झोपतो आणि घरी आल्यानंतर त्याला मी खिचडी वगैरे बनवून ठेवलेली असते, त्याला खिचडी भरवते मी, किंवा बाहेर घेऊन जायच्या आधी पण त्याला भरवलेलं असतं. आणि म्हणजे तो जेव्हा संध्याकाळी 4, 4:30, 5ला उठतो तेव्हा मी त्याला खिचडी भरवते. संध्याकाळी पण त्याला वरण भात वगैरे म्हणजे बनवून ठेवलेला असतो मी. एक तर दुपारी वरण भात भरवते किंवा मग संध्याकाळी खिचडी भरवते, असं असतं. सकाळी जेव्हा विशाल ऑफिसला जातात तेव्हा त्याला मी दूध चपाती भरवलेली असते आणि तो खातो पण व्यवस्थित. तर त्याची तेवढी काळजी घेते मी. तुम्ही काळजीपोटीच कमेंट्स केली असेल, लहान आहे तो तर, पण असं नाही की त्याला त्याच्यावरती दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण व्हिडिओ शूट करायचं असेल, कोणतंही काम करायचं असेल तर माझं बाळ जर व्यवस्थित असेल तरच ते पुढे मला काम करता येईल. त्यामुळे मी त्याची खूप काळजी घेते की तो व्यवस्थित राहायला पाहिजे, जेणेकरून मला माझं काम व्यवस्थित करता यायला पाहिजे. बट मी माझं सांगितलं की मी त्याची पूर्णपणे काळजी घेते. तर ठीक आहे, बघू कधी पाऊस थांबतो आणि कधी आम्ही गरबा खेळायला जातो आहे. तर ठीक आहे, भेटते मी थोड्या वेळात.
बघ, इथं बघ, ते बॉल बघ.
असं आर्विशचं आणि वीरूचं आणि सोबत त्याच्या पप्पांचं बॉल खेळणं चालू आहे.
फेक फेक.
ये खेळा.
आरुष, तू कर, तू कर बाबू, तू कर. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की मी ड्रेस घातला आहे, तर हा माझा ऑरेंज कलरचा ड्रेस आहे. आणि याआधी हा ड्रेस तुम्ही पहिला पण गणपतीच्या वेळेस पण पाहिला असेल. माझ्याकडे ऑरेंज कलरचे 3 ते 4 ड्रेस आहेत आणि साड्या पण माझ्याकडे असं वाटतंय नाहीतरी 3 साड्या आहेत ऑरेंज कलरच्या. मी सकाळी साडी काढून ठेवली होती की मला रात्री घालायची म्हणून, पण तब्येत डाऊन होती म्हणून मग नाही घातली. तर असा ड्रेस घातला आहे, पंजाबी ड्रेस. ठीक आहे. आणि जी गोष्ट शेअर करायची ती तुम्हाला थोडंच वेळ सांगते. मंडळी, मला तुम्हाला आहे ना एक खूप पॉझिटिव्ह गोष्ट शेअर करायची आहे, जी आमच्या किसननगरमध्ये काय पूर्ण ठाण्यामध्येच घडते, आमच्या ठाणे जिल्ह्यामध्ये पूर्ण घडत असेल किंवा महाराष्ट्रात, पूर्ण महाराष्ट्रात होत असेल ही गोष्ट. म्हणजे काय आहे माहिती आहे का, की आमच्याकडे आहेत ना, जसं मी तुम्हाला सांगितलं की आमच्या इथे जे नगरसेवक आहेत योगेश दादा, योगेश जानकर म्हणून आहेत आणि त्यांच्या वाईफ दर्शनाताई, तर त्यांच्याकडनं म्हणजे ते शिवसेना शाखेमधून आहेत, तर त्यांच्याकडनं आहे ना दरवर्षी फराळ बनवण्यासाठी, म्हणजे दिवाळीचा फराळ जो असतो ते बनवण्यासाठी जे साहित्य लागतं, तर दरवर्षी आमच्याकडे ही अशी बॅग येते. यामध्ये 1 किलो रवा, 1 किलो साखर, या व्यतिरिक्त 1 किलो चण्याचं पीठ आणि तेल, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये दिल्या असतात, म्हणजे जेणेकरून फराळाचं तुम्ही बनवू शकता असं. आणि आता मी ओपन करेल, तुम्हाला दाखवेल की याच्यामध्ये काय काय आहे. पण या व्यतिरिक्त दिवाळी या बॅगवरती जे लिहिलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. दसरा व दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा. इकडे धर्मवीर आनंद दिघे साहेब आहेत, त्यांचा फोटो दिलेला आहे बॅगवरती. इकडे हृदय सम्राट, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो आहे आणि इकडे त्यांचं शिवसेना शाखेचं जे नाव आहे ते दिलेलं आहे. आणि या व्यतिरिक्त आपले जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत शिंदे साहेबांचा फोटो आहे दिलेला आणि खाली त्यांचं नाव दिलेलं आहे एकनाथ संभाजी शिंदे, मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन. आणि अजून इकडे खाली त्यांचं घोषवाक्य आहे ते एक मिनिट, दिसतंय का तुम्हाला? सामान्य माणसाच्या अडचणीत धावून येणारं गतिमान सरकार. इथं लिहिलेलं आहे, सामान्य माणसाच्या अडचणीत धावून येणारे गतिमान सरकार. तर ठाण्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाच्या घराघरामध्ये ही दिवाळी गोड होणार हे असं साहेबांचं मत असतं. त्याच्यामुळे प्रत्येक घरामध्ये हे येतं. आणि या व्यतिरिक्त अजून ज्या दर्शनाताई आहेत ना, आमच्या नगरसेविका, म्हणजे त्यांच्या नगरसेवक आहेत त्यांच्या वाईफ, त्यांच्याकडनं दिवाळीच्या पणत्या असतात ते येतं. या व्यतिरिक्त पणत्या उटणं जे लागतं आपल्याला ते येतं.
त्याच्यानंतर आता मेणबत्तीसुद्धा त्या ताई देतात, रांगोळी देतात, लक्ष्मीचे पावलं देतात. या सगळ्या गोष्टी ताई असं पूर्ण एक पॅकेट तयार करून त्या घरी आणि अक्षरशः हे घरी आणून दिलेलं आहे सगळं सामान. मी म्हणजे किती 6 वाजता हे सगळं ते घेऊन आल्या होता. ते उठणं वगैरे ते पण येईल, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेन. पण अशा प्रकारे आमच्याकडे इथे येतं आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक घरामध्ये येत असेल असं मला वाटतं. तर बघू आपण याच्यामध्ये यावर्षी काय काय दिलेलं आहे फराळाचं बनवण्यासाठी. थोडाफार वस्तू आपल्याला बाहेरून घ्यावंच लागतात, पण मी ह्या वापरते, मी वेस्ट नाही करत, वापरते मी ह्या वस्तू. खूप छान असतात, क्वालिटी पण छान असते. तर बघू आता यावर्षी पहिले आहे साखर. तर याच्यामध्ये दिले 2 किलो साखर दिली आहे, 2 किलो साखर आहे. आणि मैदा 1 किलो मैदा दिला आहे. छान आहे क्वालिटी. जसं मी तुम्हाला पहिले सांगितलेलं की रवा पण असतो. तर 1 किलो रवा म्हणजे बघा स्टार्टिंगपासून सांगते तुम्हाला, 2 किलो साखर दिली आहे, 1 किलो मैदा दिला आहे, 1 किलो रवा दिला आहे आणि या व्यतिरिक्त चना बेसन, हे बेसन पीठ दिलं आहे त्यांनी 1 किलोचं पॅकेट. तर असं त्यांनी दिलेलं आहे. आणि या वेळेला तेल नाही, नाही तर तेल पण असतं याच्यामध्ये, 1 किलो तेलाचं पॅकेट असतं. तर या सगळ्या गोष्टी असतात. काय घे तुला, घे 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 तुला घे. तर असं आहे. आणि ज्या वेळेला म्हटलं किसननगर आणि ठाणे हे हक्काचं आपलं घर आहे, इथे खूप आपुलकी आहे, राहायला खूप मजा येते. आणि मला असं वाटतं की चला म्हणजे खूप काही घरं असेल त्यांना या गोष्टींची गरज नाही पडणार किंवा याच्या व्यतिरिक्त प्रत्येकाच्या घरात जास्त लागत असेल, पण काही घरं असे पण असतात की ह्या गोष्टी त्यांच्या घरात वेळेवरती असणं गरजेचं आहे. आणि बाळा तुटेल ते वेळेवर असणं गरजेचं आहे. आणि प्रत्येकाची दिवाळी आनंदात साजरी हो. जरी याच्या व्यतिरिक्त काही जरी नसेल ना तरी याच्यामध्ये आरामात करंजी बनवून माणूस खाऊ शकतो किंवा घरामध्ये आपल्या लेकराबाळांसोबत दिवाळी आनंदात साजरी करू शकतो. त्याच्यामुळेच मी बोलली तुम्हाला की ठाण्यामध्ये खूप आपुलकी आहे, खूप मजा येते ठाण्यामध्ये राहायला. आणि खरंच खरंच खूप छान आहे, खरंच खूप छान आहे किसननगर, ठाणे, ठाण्याचा सर्व एरियाच खूप छान आहे. कारण इथे दिघे साहेबांचा आशीर्वाद आहे आणि आता शिंदे साहेब आहेत त्याच्यामुळे.
तर मला पहिले मी लहानपणापासून असं कुठे पाहिलं नव्हतं, आमच्या एरियामध्ये नव्हतं, पण हे आत्ता मी बघते हे सगळ्या गोष्टी. आमच्या एरियामध्ये इव्हन इगतपुरीला पण येत नाही ना विशाल, हे असं इगतपुरीला पण नाही आहे, कारण आम्ही कधी पाहिलं नव्हतं. पण मी ठाण्यामध्ये जसे राहायला आले ना तरी दरवर्षी हे पॅकेट येतच येतं. तर मला खूप छान वाटतं हे पॅकेट आल्यानंतर. ठीक आहे, तर दिवाळीचं जेव्हा फराळ बनवेल तुम्हाला मी यूज करताना पण दाखवेल. ठीक आहे, थोड्या वेळात भेटते मी तुम्हाला. मंडळी, काल आम्ही जेव्हा तिकडे जत्रेला गेलो होतो तिकडनं आम्ही ही एक बर्फी आणली होती. मथुरा पेढा, मथुऱ्याचे पेढे म्हणून ते बोलत होते आणि बर्फी म्हणून बोलत होते. नाव तर त्यांनी मला काही सांगितलं नाही बर्फीचं काय, आणि मी विचारलं पण नाही. पण खूप खूप म्हणजे खूप सुंदर बर्फी लागते, टेस्ट खूप छान आहे आणि फ्रेश आहे एकदम. मी काल फ्रीजमध्ये ठेवली होती आणि आज सकाळपासून मी काय खाल्ली नाही, आत्ता ओपन करून बघितले तर खूप छान टेस्ट आहे. जर तुम्ही इकडे ठाण्यामध्ये राहत असाल आणि जर तुम्ही जत्रेमध्ये जाणार ना तर नक्की बर्फी घ्या, खूप छान टेस्ट आहे याची, खूप छान आहे. आम्ही जस्ट आलो आहे श्रीनगरमध्ये गरबा खेळण्यासाठी. आमच्या घरातून वॉकेबल डिस्टन्स आहे श्रीनगरचा, तर आम्ही तिथे आलो गरबा खेळायला. आणि गरबा खेळायचा ना, <laughs> चला मग गरबा खेळण्यासाठी.
दूर नहीं मेरे कॉलेज की ये लड़की है, कोई जन्नत की. दूर नहीं मेरे कॉलेज की ये लड़की है. मी आता जस्ट घरी आले आहे आणि घरी येऊन बघते तर पाणी आलं होतं, म्हणजे कालसारखंच आहे. पाणी वगैरे भरलं आणि जरा वेळ बसले. थकवा वाटतो थोडा, कारण म्हणजे कसं असतं, साडी आपण जेव्हा वेअर करतो तेव्हा आपण थोडं अडकतो गरबा खेळताना किंवा काहीही गोष्टी करताना, असं फुल कम्फर्टेबल खेळता येत नाही. बट आज ड्रेस घातलेला होता, खूप छान गरबा झाला आणि मी आरविशला घेतलं होतं. विशाल खूप छान गरबा खेळले. हा विशाल, काय मजा आली गरबा खेळायला? तर मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्येच सांगितलं होतं की नेक्स्ट टाईम मी आरविशला घेणार आणि विशालला खेळून देणार. तर मी तसंच केलं, कारण असं ॲडजस्टमेंट केलं तर दोघांनाही मजा घेता येईल प्रत्येक गोष्टीची. तर मग ती असं चालू होतं आमचं. आणि मग घरी आले, घरी आल्यावर थोडंफार काम केलं. जेवणाचं बोलाल तर आज स्वयंपाक नाही केला. आज विशालने मला दुपारीच सांगितलं होतं की आपण बाहेर जेवायला जाऊ म्हणून. तर म्हटलं होतं ठीक आहे चालेल, बाहेर तर बाहेर. एखादा दिवस रोजच घरी स्वयंपाक असतो, एखादा दिवस चालतो बाहेर जेवलं तर. आणि मला थोडं बरं पण नव्हतं वाटत, त्यामुळे त्यांनी सांगितलं की आपण बाहेर जाऊ जेवायला. तर ठीक आहे, मग आता बाहेर जेवणासाठी जाऊ आम्ही. आणि अजून मजा येते, छान वाटतं आहे. परत माझा इगतपुरीचा पण प्लॅन होईल एवढ्या 2 ते 3 दिवसामध्ये. तिकडे पण माझे बरेचसे कामं आहेत, ते मला करायचे. तर जशी विशालला सुट्टी असेल तसं आम्ही निघू इकडनं. तसं जे असेल ते मी तुम्हाला सांगेलच. तर कसा वाटला आजचा गरबा? आजचा खास मी गरबा सर्वांसाठी शेअर करणार आहे, विशालचा आणि माझा, की किती छान प्रकारे आपण आपलं लाईफ एन्जॉय करू शकतो आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण आनंद घेऊ शकतो. तर हे मी शेअर करण्याचा प्रयत्न तुमच्यासोबत करते. तर आता असं जण काही जण म्हणजे कमेंट्स येतात की काय गरबा तर सगळेच खेळतात, पण असं नाही आहे. काही जण नसेल खेळत तर ते लोक आनंद घेतील त्या गोष्टीतून, असं मला वाटतं. तर तेच ठीक आहे. तर मग कसा वाटला व्हिडिओ हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.